नंदिनी स्नेह भोजनमध्ये तुमचे स्वागत आहे. आज तुम्हाला मी खारोड्या रेसिपी दाखवणार आहे. त्याला लागणारं साहित्य बघूया. हे बघा, मी बाजरी घेतली 1 किलो, निवडून घेतली. आता भिजत घालते. भिजत म्हणजे धुवून घ्यायची 2-3 वेळा. जी हलकी असेल ती वरती येते. आणि ही 5 मिनटं मी अशीच पाण्यात ठेवून देणार आहे. 5 मिनिटांनी हे धुवून घेते. जी हलकी आहे ती वरती आलेली आपण आता काढून घेऊया हिला. हे बघा, हलकी असलेली पूर्ण वरती ते गोंडर वगैरे म्हणतात ना, ते सगळं आले वरती, ते आपण काढून घेऊया. बघा, 5 मिनटं झाले. मी आता हे पाण्यातून काढून चाळणीत ठेवते नितळण्यासाठी. हे बघा, मी आज माझ्याकडे खलबत्ता आहे आणि हे मुसळ आहे असं. आता ह्याच्यात थोडंसं आपण ह्याला सडून घेऊया. खाली एक कपडा टाकलाय मी, त्याच्यात हे बाजरी घालायचं आणि एक 10 मिनटं आपण ह्याला असं काढून घ्यायचं. थोडा थोडा आपल्याला ह्याचा कोंडा काढायचा आहे. तुमच्याकडं नसेल तर तुम्ही काय करू शकता, 2-3 तास भिजत घालून ठेवायची बाजरी, ती कपड्यात बांधून ठेवायची आणि नंतर लाटणं घेऊन त्या कपड्यावर फिरवायचं, म्हणजे त्याचा कोंडा निघतो. किंवा मिक्सरमधून केलं तरी चालतं, पण ते मिक्सरमधलं चांगलं नाही होते. अशा पद्धतीने केले की छान होतं ते. हे बघा, मी चांगलं 20 मिनटं कुटून घेतलं सगळं. हे बघा, थोडा थोडासा भुसा निघायला लागला ह्याचा. झालं माझं सर्व कुठून. आता आपण ह्याला एक अर्धा तास फॅनखाली वाळत ठेवूया. मग अर्ध्या तासाने आपण ह्याचा कोंडा काढून घेऊया. हे बघा, सुकलेत आता छानपैकी. आता आपण हे ताट घेतलं एक, त्यात आपण आता हे थोडं थोडंसं असं पाकडून घेऊया. हे बघा, छानपैकी असा चोथा निघतोय बघा. ते सडल्यामुळे आपण त्याचं गोंडर निघते. हे बघा, त्यासाठी हे सडून घ्यायचं, म्हणजे ह्याचे सगळं साल निघून जाते. बोलू नका. हे बघा, माझे सगळी बाजरी पकडून झाले त्यात बघा. आता आपण याच्यात पाणी घालून हिला एक दिवस एक रात्र भिजवून घेणार आहे. परत सकाळी पाणी चेंज करून घ्यायचं. आता हे छान अशी भिजत ठेवून द्यायची. अजून एकदा पाणी काढून घेते, काळं पाणी निघून जाईल थोडंसं. बाजरी एकदम छान अशी भिजली आहे बघा. मी पूर्ण एक दिवस आणि एक रात्र पाण्यात ठेवलेलं. आता आपण पाण्यातनं काढूया, निथळून घेऊ आणि फॅनखाली एक 2-3 तास सुकून घेऊया. छानशी अशी फुलली आहे, थोडीशी पांढरट झाली आहे, काळपटपणा कमी होतो भिजवल्यामुळं. हे बघा, आता हे पाण्यातनं काढले, निथळून घेतलं. आता सुकवून घेऊया. 3 तास सुकू द्यायचं फॅनखाली. हे बघा, माझी बाजरी एकदम छान अशी सुकली. आता मी मिक्सरमध्ये हिला बारीक करून घेते. पाणी छान गरम झाले, उकळी आले. जे आपण एक्स्ट्रा पाणी टाकलं होतं ना अर्ध बाउल, ते आपण तितकंच अर्ध बाउल बाहेर काढून ठेवूया. लागलं तर घालणार आहे आपण, पण गरम केले. हे बघा, 2 चमचे जिरे घेतले, 2 चमचे तीळ घेतले, त्याच्यात टाकूया. 2 चमचे मीठ टाकून घेऊया. हे बघा, आता हे पीठ एका छोट्या बाउलमध्ये काढले, कारण माझ्या मदतीला दुसरं कोणी नाही आहे. मग गुठळ्या होतात म्हणून मी काय करते, एक मिक्सरचं भांडं भरून पाणी घेतले, ते थोडं थोडं ह्याच्यात घालून ह्याला खालीच मिक्स करून घेते, म्हणजे शिजवताना गुठळ्या होऊ नये यासाठी. जर तुमच्याकडे मदतीला कोण असेल तर तुम्ही डायरेक्ट पीठ टाकून हटू शकता. तर माझ्या मदतीला कोण नाही म्हणून मी थोडं थोडं पाणी टाकून ह्याला खालीच मिक्स करून घेते. म्हणून ते पाणी आपण अर्ध पाऊल बाहेर काढून ठेवलं, लागलं तरच टाकायचं. म्हणजे असं पीठ करून टाकलं की गुठळ्या अजिबात होत नाही आहेत. तर मिक्स केले, पाणी छानसं उकळले. आता आपण हे पीठ त्याच्यामध्ये सोडून देऊया. पाणी उकळले, आता हे आपण जे मिक्स केलेलं पीठ आहे ते डायरेक्ट आता असं आपण टाकू शकतो. मदतीला कोण असलं तर कसं दुसरं हलवतं आपण टाकू शकतो ना. बघा, अजून एक बाऊल आहे, छोटं बाऊल असल्यामुळे 2 वेळा करावं लागते मला, म्हणून मी परत मिक्स करून घेते. टोटल मला परत आता 1.5 तांब्या पाणी लागले ह्याच्यामध्ये. सगळं एकत्र मिक्स केलं म्हणजे दुसऱ्याची मदत बिलकुल लागत नाही. एकदम छान गुठळी होत नाही, जास्त आपल्याला मेहनतही करायला लागत नाही. असं करून टाकलं छानपैकी. तुमच्याकडे पळी असेल तर पळीने किंवा लाटण्याने केलं तरी चांगलं. पळीने हाताला असं खूप काचल्यासारखं होतं, लाटण्याने केलेलं एकदम छान होतं. किंवा लाकडी चाटू पण भेटतो बघा, त्याच्याने केलं तरी चालतंय. आता हे एकदम छान असं शिजून घेऊया. एकदम असं पांढरं दिसतं बघा, एकदम काळं पण नाही दिसत आहे. भिजवल्यामुळं हे असं दिसतं. आता शिजत आलं, अजून थोडा वेळ एक 10 मिनटं ठेवणार आहे मी शिजायला वरती. हे बघा, जेवढं आपण पाणी टाकलं होतं त्याच पाण्यात मी एक्स्ट्रा पाणीही टाकलेलं आहे. जे आपण पाणी काढलेलं आहे ना ते पाणी बघा तसंच खाली आहे. जर कोणी तुमच्यासोबत मदतीला असेल तर हे पाणी लागलं असतं, कारण मी पीठ मिक्स केल्यामुळं पाण्यात पाणी लागलं नाही एक्स्ट्राचं, नाहीतर लागलं असतं. त्याच पाण्यामध्ये हे छानसं असं शिजते. त्याला शिजवण्यासाठी कमीत कमी आपल्याला अर्धा तास लागतोच फुल फ्लेमवर. शिजल्यानंतर आता हे ह्याच्यावर मलाई आल्यासारखी साई येईल, मग ते शिजले म्हणून समजतं. एकदम पीठ असं घट्ट सर त्याला बघा मलाई आल्यासारखं झालंय, शिजलंय. आता आपण त्याच्या कुरडया करायला सुरुवात करूया. हे बघा, आपण टेरेसवर आलो. मी एक कपडा घेतलाय, त्याला ओलसर करून असं भिजवून घेतलंय आणि भिजवून त्याला आता अंथरले. आणि हे बघा असा सोऱ्या आहे, त्याच्यात मी चकलीची जाळी टाकली. त्याला चमच्याने किंवा पळीने आपण याच्यामध्ये भरून घेऊया. हे बघा, आपण चकलीला पाहिजे तसा तुम्ही आकार देऊ शकता. एकदम छान असं येतं. जर तुमचं पीठ पातळ झालं असेल तर तुम्ही असं घाबरून जाऊ नका. काय करायचं, त्याच्यामध्ये बारीक रवा घ्यायचा, तो छानसा भाजायचा बिना तेलाचा आणि त्याच्यात थोडासा मिक्स करून घ्यायचा. एकदम छान असे येतं. मेजरमेंट चुकलं तरी घाबरायची गरज नाही. आणि जर जास्तच पातळ झालं असेल तर तुम्ही पापडही करू शकता, पण हे असं मेजरमेंटने केल्यानंतर एकदम छान अशा कुरड्या येतात. आता आपण हे सर्व पीठ करून घेऊया एकत्र बरोबर. हे बघा, माझं झालं सगळं करून. मी उरलेल्या ते जे साईडला असताना त्याचं सांडगे पण टाकले थोडेफार, जे चिकटलेलं पीठ होतं ते पूर्ण करून झाले बघा. आता हे बघा, आता आम्ही वरती आलो. हे एकदम छान असे सुकलेत. आता ह्याला पाणी मारून घेऊ ह्याच्यावरती, मग आपण काढून घेऊया. हे बघा, ह्याला थोडं थोडंसं पाणी मारून घ्यायचं असं, कारण हे पटकन हे बघा किती पटापटापटा निघालेत बघा, न काही करता चटकलं तर निघतात. एकदम छान असे झाले. आता ह्या बाजूने पण सुकू द्यायचं एकदम छान अशा. हे बघा मी खारोड्या एकदम आता सुकलेत एकदम छान अशा. हे बघा इतक्या झालेत, खाली घेऊन आले. आता आपण ह्याला थोड्याशा फ्राय करू. ह्या कच्च्या खाल्ल्या तरी चालतात, एकदम छान झालेत. आता मी तेल गरम व्हायला ठेवले. तेल तापले का बघूया. थोडंसं तेल लागतं, जास्त लागत नाही. गरम झालं छान तेल. आपण आता हे त्याच्यामध्ये कुरडई सोडून घेऊया. हे बघा किती कलर छान येतो बघा, पांढऱ्या झाल्या तशा काळपट नाही झालेल्या. भिजवल्यामुळे हा फायदा होतो, म्हणून भिजवून केले की खूप छान होतं. हे बघा जे आपण सांडगे केले होते ते पण तुम्हाला फ्राय करून दाखवते. किती छान फुलते बघा. हे बघा किती छान अशा कुरकुरीत झालेत, किती छान आवाज येतो बघा. बघा खाल्लं तरी किती छान आवाज येतो. शेंगदाण्याबरोबर खाऊ शकता, असेच खाऊ शकता. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.